नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. पाताळेश्वर माध्यमिक विद्यालयामध्ये हिंदी दिवस साजरा. पाताळेश्वर माध्यमिक विद्यालयामध्ये 14 सप्टेंबर हा दिवस हिंदी दिवस साजरा करण्यात आला. 14 सप्टेंबर 1949 रोजी भारतीय संविधान मंडळानं हिंदीला राज्यभाषा आणि देवनागरीला राष्ट्रलिपी म्हणून घोषित केलं. 14 सप्टेंबर 1949 पासून भारतामध्ये हिंदी दिवस साजरा करण्यात यावा असे घोषित करण्यात आले. म्हणून 14 सप्टेंबर 1953ला पहिला हिंदी दिवस भारतात साजरा करण्यात आला. तेव्हापासून आजपर्यंत आपण हिंदी दिवस पूर्ण भारतात साजरा करत आहोत. या निमित्तानं विद्यालयातील विविध इयत्तेतील विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धेत सहभागी होऊन हिंदी भाषेतील कविता, दोहे, कहावते, पहेलिया, हिंदी कहाणी, लेखक परिचय अशा विविध हिंदी भाषेतील आपल्या कलागुणातून आविष्कार दाखविण्याचा प्रयत्न करून हिंदी भाषेचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केला. विद्यालयातील उपशिक्षिका सविता देशमुख यांनी मुलांना आपण हिंदी दिवस का साजरा करत आहोत आणि हिंदी भाषेला महत्त्व का प्राप्त झाले आणि आपल्या दैनंदिन जीवनात मातृभाषेबरोबर हिंदीचं महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिलं. बालविज्ञान विकास शिक्षण प्रसारक संस्थेचे सेक्रेटरी आणि विद्यालयाचे मुख्याध्यापक SB Deshmukh यांनी विद्यालयातील विद्यार्थ्यांना आपण आपल्या मातृभाषांबरोबरच इतर भाषांना दुय्यम स्थान न देता त्या अवगत करण्याचा प्रयत्न करावा आणि आपल्या दैनंदिन जीवनात त्यांचा अधिकाधिक वापर करण्याच्या सर्वांनी प्रयत्न करूया असं सांगितलं. सिद्धी पाटोळे, आराध्या पाटोळे, तनिष्का शिंदे, ज्ञानेश्वरी बिन्नर, श्रावणी जाधव, ईश्वरी रेवगडे, प्रांजली पोटे यांनी कविता सादर केल्या. श्रुतिका रेवगडे, नितांशू शिंदे, वैष्णवी जाधव यांनी कहावते सांगितली. शौर्य शेलार, सायरा शिंदे, तनिष्का शिंदे, स्नेहा पाटोळे यांनी हिंदी नाटिका सादर केली. वैष्णवी शिंदे, अंजली पाटोळे, पूनम बोगीर, दर्शन वारुंगसे, श्रावणी जाधव यांनी हिंदी दिवसाचं महत्त्व सांगितलं. श्रावणी जाधव, श्रद्धा सहाने, आरोही शिंदे, वैष्णवी शिंदे, तनुजा रेवगडे यांनी पहेलिया सांगितली. शुभम जाधव, मयूर पाटील, कार्तिक चव्हाण यांनी चुटकुले सांगितले. अस्मिता वाघ, श्रुती जाधव, राणी रेवगडे यांनी सुवचने सांगितली. श्याम रेवगडे याने हिंदी गीत सादर केलं. रुद्र रेवगडे, समर्थ शेलार, तन्मय रेवगडे यांनी कहाणी सांगितली. यावेळी संस्थेचे कोषाध्यक्ष आणि विद्यालयाचे उपशिक्षक TK Revgade, BR Chavan, SM Kotkar, SM Shaikh, Savita Deshmukh, CB Shinde, KD Gangurde, SD Patole, RS Dholi, Appa Thore हे उपस्थित होते.